मोदी जेव्हा हरल ना मोदी, तेव्हा मी लगीन करणार आहो मोदी हरल्याच्या नंतर.
आयुष्यभर ह्यो असाच राहील मग, बिना बायकोचाच राहील ह्यो.
मोदी हरत नाही.
हा.
नाही, मी पण
मला बायको नको, मला पोरगी
अरे मोदी पट्ट आमच्या धर्मासाठी लढतं पट्ट. सिलेंडर 1000चा 4000 झाला तरी आम्ही त्याला मत देऊ.
कोणला?
मोदीलाच. काय चालले भाई? परत भाई परत.
महिषासूर मर्दिनी.
ऐ त्या कोणी ना बोला, मी स्वतःहून आणले, या व्याजाने ठेवले तिघांसाठी, मला पण आणले.
हो, thank you. Thank you.
Happy birthday.
Thank you.
चला.
चल तू बाई याके डमडम डिगा डिगा.
Pink pink pink.
Happy birthday to you, happy birthday to you. जय शिवराय, जय गुरु मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या आगरी मराठी युट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सर्व मजेत असाल, मजेत तर असायला पाहिजे. तर आज आपण चाललो भक्तीताईच्या बड्डेला. आज नाही बड्डे तिचा, उद्या बड्डे. तर आपण आधीच तयारी करायला चाललेलो आहे. खूप धमाल मस्ती होणार आहे. तर उद्या भक्तीताईच्या बड्डेला रात्री आम्ही 12 वाजता पण केक कटिंग करू. तर आता विक्रमभाई, आकासाहेब आणि नीताताई मला घ्यायला नेरूरला आलेले आहेत, कारण नेरूरला त्यांचा काहीतरी प्रोग्राम होता. तर मी त्यांची इथं, तर आता मी नेरूरला जाईन, त्यांच्या गाडीत बसीन ना, मग ब्लॉग कंटिन्यू करीन. तर फायनली आता उरण फाट्याला तर पोहोचलोय. हा तुम्हाला दिसतोय तो हा ट्रायपॉड मागवला मी ऑनलाईन, 1600 रुपयाचा आहे. का मागवला? कारण की मला रील शूट करायला लागतात, कधी कधी मी एकटाच असतो. फेक ड्रोन शॉट क्लिक करण्यासाठी मी खास करून घेतलाय. आणि मी कधी कधी सोलो पण असं मला फोटो काढायचे असतात, रील काढायचे असतात, त्याच्यामुळे घेतला मी. आता उरण फाट्याला तर थांबलोय, बघू शकता तुम्ही. या रस्त्यातून तुम्ही कधी गेले उरण फाट्याच्या तर स्लो जावा, कारण की ट्रकवाले डंपरवाले एकदम फास्ट जातात, गाड्यांचा काय विचार नाही करत. जाणून बुजून चाला, जाणून बुजून करत का रे?
जानू मुझे नाही, जानबूझ के.
जाणून बुजून.
जानू म्हणून नाही,
हा
काय जानू काय
जानू म्हणून नाही,
यो खवडा दे ना, खवडा खवडा आहे बा भाई.
जानू कोण बंद कर. जानू कोण दाखव.
जानू म्हणून.
आता दोघं पुरं बसल्या आणि वसईला चालल्या, म्हणतं का चालल्या सांगत नाही. मग मम्मी लगीन जमून वर्षवाला मग लगीन जमून ये ना.
वसईला आहे, वर्सवेला.
पाठव तुझे फोटो पाठव, आम्ही लगेच फोटो
माझं नाही लगीन करायचं, मला नको, नाही पोर भेटले तरी चालेल. पहिला तुझा लगीन कर. मोठे भावाचा झाल्याशिवाय बारक्या भावाचं नाही करू शकत ना.
पोर नको तुला, पोर नको, पोर नको.
हा अरे पहिला तुझा कर ना मोठं. ये दोन मोठं गोरं बसल्या पुढं.
हो पण तुला पोर नको का? तुला पोर नको का?
हा
तुला पोर नको का? माझा मित्र आहे घर,
मला नको, मला नाही पाहिजे पोर, मला बटबट करायला नाही आवडत.
माझा एक मित्र आहे,
पोर नको, पोरे आवडत.
हॅलो बाबू सोना
एक मित्र आहे माझा, त्याचा पण लगीन करताना मला मला पोर पाहिजे.
ना तू कर ना मग, मला का तू कला राहिले या वर्षी लगीन कर ना. हळदीला मटण द्यायला लाजतं का,
अरे काय कौतुकाला
अजून 3 वर्ष,
घाबरतं का?
किन्नरला चालले, उद्या गुड्डूचा बर्थडे आहे ना.
अजून 3 वर्ष.
मम्मी 3 वर्ष करत.
3 वर्षांतावर लादी कोण पुशील?
बघ ना, नीता ताईला सांगते लादी पुसाला.
मी लादी
लादी 1000 रुपये खर्च होतील रे महिन्याला, 1000 रुपये खर्च होते कामवालीचं म्हणजे.
या वर्षी मॅक भाऊचा पण लग्न होणार आहे, टेन्शन नका घेऊ.
2027 हम जीत गए.
ए, या वर्षी तरी करून घे बाबा.
2027.
आवडा लेट मग.
आमदारकीच्या नंतर फडणवीस बदल.
माझा पण त्याचा तवा तसं 27, 28.
देवेंद्र फडणवीस.
फडणवीस, फडणवीस.
देवेंद्र फडणवीस जेव्हा हरल, मोदी जेव्हा हरल ना मोदी, तेव्हा मी लगीन करणार आहो मोदी हरल्याच्या नंतर.
आयुष्यभर ह्यो असाच राहील मग, बिना बायकोचाच राहिली हो.
प्रणयला पटते ना.
हा. अरे मोदी पट्ट, आमच्या धर्मासाठी लढतं पट्ट. सिलेंडर 1000चा 4000 झाला तरी आम्ही त्याला मत देऊ.
कोणला?
मोदीलाच.
अरे शेवटची पिढी आहे तुम्ही, थांब. 2029 लास्ट आहे, त्याच्यानंतर नाही.
चालेल बाबा, तुम्ही उतरून घ्या राव, पप्पूची प्राणी उपटून घ्या.
आम्ही पप्पूवाली माणसं नाही आहो.
हा.
आम्ही कमालवालीच माणसं आहो, पण आम्ही मोदीची माणसं नाही आहोत.
आम्ही मोदीची माणसं जो धर्मासाठी लढेल,
आम्ही आम्ही अटल बिहारीची माणसं आहो, आम्ही लालकृष्ण अडवाणीची माणसं आहो, आम्ही प्रमोद महाजनची माणसं आहो, पण आम्ही मोदीची माणसं नाही, लक्षात ठेव.
अरे जो धर्मासाठी लढेल.
कारण की गुजराती लोकांशी आपल्याला लय बाई कट्टर. गुजराती लोक आपले मुंबई हडप करायला घेतले ना, तू त्यांचे साथ देतस म्हणजे तुझा काही फायदा नाही आपल्या मुंबईत राहून.
चालल, हिंदू धर्मासाठी लढेल त्याच्यात आम्ही साथ देणार. 500 वर्ष राम मंदिर का नाही बांधलं मग तुम्ही? हा?
मला नाही माहिती, मी
आता बीजेपी वाला, आता बीजेपीचा आहे.
मग विरोध का करतोय?
ऐकायला वाले नाही.
मम्मी ऐका ना, I bye I bye I I I I I I. Finally. अरे ना तर कधी कधी नसतं नशीब फुटकं असलं.
आईस्क्रीम वाला.
फायनली मम्मी आलो आईस्क्रीम खायला.
बाबा भैया
आपको उसकी लगता होगा आपका आईस्क्रीम के लिए.
याद निकाल.
हा.
नव्हतं म्हणून टेबल भेटला.
मग मिक्स घेतलं त्यांनी का ना.
मिक्स.
मम्मीला पेरूचा पाहिजे ना वाटतं.
हा, पेरूचा.
ना तर त्याच्या बाई तो कोणता खातो?
समज किधर है?
आईस्क्रीम खायला भेटले.
एक वर्षानंतर मम्मीने 10 वेळा आठवण काढलं असेल ना मम्मी?
हो.
तरी ती पोराला लाज नाही वाटली, बेशरम पोऱ्या तो.
का मी ना तुम्ही आलात नाही. हाँ, तभी इन लोग को ही देख के गया था लेने का खाने के लिए.
मेरे को क्यों नहीं डाला पेरू पर मिक्स में?
ये हमेशा आता है ना इधर.
हा मग.
ये आचार्य में
तुमने पेरू डाला नहीं क्यों?
त्याच्यात नाही येत, फक्त पेरूलाच येतो.
चम्मच है मेरे पास.
नहीं, पेरू डाला ही नहीं तुमने, ऐसा बोल रहे हैं.
मग
और एक पेरू.
टेस्ट फ्लेवर मध्ये जे असतं टेस्ट.
आणि याचं मीठ वाला करते तुला.
भक्तीताईला ना मना घेतले.
मला अंजीर.
मी घेतलं. चल चल लवकर चला.
मला अंजीर, अंजीर,
हा, नुसतं टाइमपास. अंजीर नाही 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 नाही.
अंजीर पार्सल दे लवकर.
टाक, घेऊन टाक, चल घेऊन टाक, घेऊन जा रे, जा रे, घेऊन
चल आता बाय मॅक भाऊ. ए बाबा अंजीर पण दे,
घेऊन टाक रे, पार्सल करते.
250 ग्राम दे, वो भी दे.
कारण बोरिंगचा पाणी पिते नाही तर त्याला हातूवाला मिनरल वॉटर लागते.
हाँ
अरे पाणी पितोय
बरोबर आहे.
याला ना पाण्याचा.
ये कितना इसका
अरे आज स्वतः नुसते ना मला ना.
अंजीर का? हा आगे लावला. मला तरी बसू द्या, मला तरी बसू द्या.
मग तुला कसं मी तुला टाकतो सुटतो पाण्यात पचा पचा पाय टाकून आलो.
बघा ना, मला बसून नाही देत काय नाही. मॅक भाऊ कसं वाटलं?
मजेच वाटलं. मोबाईल दे जरा, मला काम आहे.
हा कुठे आहे?
मोबाईल दे, मोबाईल.
आमरे
<laughs> कुठं नाही ते
आपल्या फायनली आता आम्ही गावाला पोहोचल्यावर आम्ही आमच्या ताईच्या घरी. ओ भक्ती ताई, गेट खोलायला या की. ओ भक्ती ताई, गावावरनं पाहुणे आलेत, या स्वागत करायला. मी इथून पण चढण वरती, मी तरी येन. गेट नाही खोलला तरी मी येन. गेट नाही खोलला तरी आम्ही येऊ शकतो.
गेटावर काय लिहिलंय त्या वाचानं परत जा.
काय लिहिले? रात्री 10 नंतर गेट बंद आहे.
गेटावर काय लिहिलंय त्या वाचानं परत जा.
नाही तरी मी येऊ शकतो,
काय लिहिलंय बघू नका.
कुमावरून
रात्री 10 नंतर गेट बंद. आईच्या गावात.
तरी आम्ही येऊ शकतो.
रात्री 10 नंतर गेट बंद बोलतोय.
कसं येऊ शकता?
चढून येऊन दाखवून मी बाटीपाली का?
नाही दाखवायचा नाही.
बाबा
काय लागलं माझे मूर्ख माणूस.
काय करते
ए विकेट मारला, काय करतो तू?
ही? काय करते
अय, अय, ते सोड.
आला लागला.
आ?
ते तरी ही बघ.
या बघ कसा लोलत पाय.
अय्या खालती कला बसले तू? खालती कला बसली.
आता पुढच्याला पोरा होतील ते पोरा लोलाची आधी आयुष लोलून मोकली.
याची तुमची बायको.
शेकाला बाबा बाबा बाबा.
यांच्या ना आपला काही संबंध नाही. भाई फुल काय चालले भाई? परत भाई परत.
महिषासूर मर्दिनी.
ऐ ऐ वाशीला आईस्क्रीम खाऊन आले सगळी. तुला मी ए इकडे आणले, ये तुला मी नाही आणले.
मी आणलं आईस्क्रीम. त्याला बोललो, मा भक्तीला आईस्क्रीम घेताना तुम्ही खाणार नाही आईस्क्रीम.
कुठ हे बघ
तुझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन आलो.
आईस्क्रीम खाला पण हे बोललं नाही. भक्ती ताईला घ्या, मिनी घेतला, मिनी पण नाही खाला अजून. याही सगळ्या बी खाला.
पटकन दे इकडं.
मी गाडी यायचं प्रेझेंट ठेवले मिनी.
चला आईस्क्रीम खाऊ.
कोणता तू?
शपथ बघे, शपथ. मग तुला खोटं
अच्छा, नाही बोलले आणले तर आणले.
मिनिट त्या कोणी ना बोला, मी स्वतःहून आणले. याच्याने ठेवले तिघांसाठी, मला पण आणले.
ओ thank you, thank you, thank you.
Happy birthday. चला चला याही गपचूप खाले सगळ्या आईस्क्रीम.
चल तूच माझा house.
12 वाजलं, किती पटका मार.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday,
Thank you, thank you, thank you.
मग तू असं का ठेवल्यास?
birthday, birthday,
camera आलं तसं 12 वाजलं तसं.
happy birthday,
John Cena.
happy birthday.
आपटा आपटा आपटा.
अरे पडेन मी.
आपटा ना. शी.
Happy birthday.
तुम्हाला जमला नाही, मी करता थांबा अजून.
Thank you.
Yes.
आपला बर्थडे, आपला
नको भाईनी मगाशी पारले तुला.
Happy birthday.
birthday.
अरे तिकडे केक कापायला याचा एक तर अजून मक बनवत बसले, 12 वाजलं.
अरे तुमची सोय नको का?
नको ना बाबा, पहिला केक कापायला पाहिजे ना.
चल चल.
चला चल चल,
कसली खुश बघ.
तुम्ही पण बसा.
नाही रे,
अरे बसा घ्या.
माझ्या
माझ्या बायकोचा 25वा वाढदिवस आहे
अरे हे क्या साला स्वच्छ चेहरा दिख गया.
आणि ती अशी सेलिब्रेशन करते जसं का आता सोलावा लागलाय.
नाही ना, फिल्टर आहे ना. थांब रे. Mac 9995 unfollow करा.
हे काय चालली यांचा?
यांचा प्रमोशन चालले स्वतःचाच बर्थडे कोणता ना प्रमोशन कोणाचा.
विक्रांत 8484. सध्या थोडा
हे यांची तोंडा बघू नका, यांची तोंडा बघू नका.
कारण की छान आहेत म्हणून.
थोडा
अय विकेट पडला आधी.
पण रिप्लाय त्यांनाच मिळेल,
अरे केक कापा, 10 मिनिटं आला अजून केक नाही कापला.
रिप्लाय त्यांनाच मिळेल जे विक्रांत 8484 ला फॉलो करतील.
काही कोणाला फॉलो करू नका.
तूच काप चल, तूच काप चल.
काय संबंध आहे तुझा रे?
का रो सोनाची आयडिया घेन मग बस ना, काप ना मग मी ना बरोबर सोनाचा रूप मी घेतो आता.
मेहती
मग
हो बरोबर आहे.
रानाचा बायको हॅपी बर्थडे.
सोनाची आयडिया ती करता आता सोनाचा रूप घुसले.
कितवा बर्थडे आहे? केक कापायचा बर्थडे आहे हा.
त्याच्या टी शर्ट तो मॅचिंग.
केक कापणार, पार्टी उद्या होणार.
चालल.
कोणाचा बर्थडे आहे? कोणाचा बर्थडे?
या चला, जल्लोष झाला पाहिजे, फटाके
कितवा आहे रे बाबा? तू चला
बायकोचा बर्थडे आहे.
वाजले पाहिजे.
सेलिब्रेशनला सुरुवात होते.
फटाके वाजवता ये,
हा वाजवाचं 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 उद्या,
फटाके वाजू. ए आता बर्थडे बॉम्ब्स,
मम्मी बोलते आज नाही करू, उद्या.
फटाके ना, फटाके
बर्थडे बॉम्ब्स.
आजच आहे
आज.
नाही नाही, उद्या उद्या
तर वाजून टाकू, आहे तर वाजून टाकू ना,
उद्या.
नाही पावसाळी
आहे तर आजच वाजू
अरे कापा यार केक.
बाई बाई आता काढू न रात्री
नाही रात्री पण वाजू, एक तरी वाजू.
हा
अरे यार किती ब्लॉगर किती गोगा, ठेवा मोबाईल ते.
एक
लाईव्हला ना, लाईव्हला.
ए, कधी
फुटे खातो.
बाई याके डमडम डिगा डिगा.
Pink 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 shirt, pink pant.
काय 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 हा
हा उलटा.
तुझा टॉप पाहिजे होता.
कॉन्सेप्ट.
चला चला कापा चला.
Happy birthday,
Day to you, happy birthday to you, happy
happy birthday, happy birthday dear बायको.
Happy birthday to you. हे बार बार दिन ये आए,
बार दिन ये आए, बार बार आए,
नवऱ्याला लासला का?
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
आता
जावा बाप्पा जावा.
Happy birthday to you, happy birthday.
happy birthday happy birthday.
ए घाशान चपत नको नको, मागवत नाही मी
पहिली तीन पोर केले.
आपण काय
आता, मी पण मागवीन. टाइम टिकला लावू दे बस.
पहिले खाता.
पहिले आम्हाला खाऊ दे केक.
मला पण मागवले, मला पण मागवले. खा ना
मम्मी तिकडे बघ, मी तिकडे.
खा ना.
भीती ना, भीती ना, सीधी बात है.
नको माको नको.
का मला माखवले मग माग मेकअप होणार आहे, टिकला लावीनच मी.
तुम्हाला चेरीत बरा उचला.
अरे नवऱ्याला भरव.
अरे
नाही भरवला.
मना बरोबर.
पप्पांना.
Thank you, thank you, thank you Bhakti, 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 thank you, thank you.
थांब, थांब, ते
ओ गावसारा भक्तीच्या बर्थडेला.
काय?
द्या काढून द्या.
काय?
वाट लावली माझी live.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Bhakti. Happy birthday to you.
Congratulation का?
फोटो काढायचा.
ए ए, आता मकरंद दादा बोलायला का सगळे बोला.
का बहिणीचा बर्थडे आहे तुझे?
भूत बनवीन भूत.
बनव.
Hello.
Happy birthday, happy birthday
मम्मीला.
Happy birthday, happy birthday to you, you, you Bhakti. जमले सारे लोक जना, जमले सारे लोक जना, थोडं थोडा केक खायाला,
थोडा थोडा टिकला लावाला.
केक खायाला. Happy birthday, happy birthday to you, you, you.
खतरनाक.
Happy birthday, happy birthday to you.
टिकला लावाला.
शिका जरा काही शिका.
बघ ना.
शिका.
Happy birthday.
खाली टाकू नका रे केक.
ये प्रणय माकोला आहे.
आता मला पोछा मारायला लागल.
तू मेरा हाथ निभा साथी, साथ निभा साथी,
साथ निभा
तीन सिंगर. सगळ्यांचा करिअर खतरे में डाल दिया है तीनों ने. बसा. ए बारका बाबू, बाबू घे. अरे बाबू का रात्री 1 वाजता मके तयार केलेले आहेत कुक विथ नीताने.
ते मम्मीचं केलं मला.
अर्धी सगळ्यांचा भागीदारी आहे.
माझे हात नाही लागले तर ते टेस्टी होणार नाही म्हणून.
हा, भक्ती ताईनी बघा कॅडबरी कशी काढून ठेवले खाऊन. मी खात गपचूप जात, तिला दाखवायला मी कॅडबरी खात. माझ्यावर बघा किती पिसलं बघा. भक्ती ताई धर.
आई शपथ.
त्यांचीच आहे कॅडबरी पिझ्झा ठेवलेली.
बाबा
हा.
प्रँक असला मग.
ह्यो असं डगर असता रे, आई चावा मारले.
आता तुला उद्या समजेल काय आहे तो खाली तो कुठून आणलेला तो उद्या समजेल.
तुम्ही बी खाले, त्यांनी बी खाले.
कुठं खाऊ?
तिथं बाहेर औषध टाकलेला कोणतरी पिवला पिवला काहीतरी होता त्याच्यावर पडलेला, तो दाखवायला आणलेला.
औषध पण पिवळा पिवळा तुझ्या कपड्याला लागले का?
हो, मी खातो.
त्याने बी खाले का?
खातो, मी मान्य करतो तुझे
वा वा पंकज भाऊ वसीकरीन बाईची ऍक्टिंग करते.
भाऊजी रोस्टर होता ना वाटतं आता.
वसीकरीन बाई बाबा कशी, वसीकरीन बाई बाबा कशी. अरे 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 अरे.
मला एका अरोरा.
मला एक अरोरा बनली.
तसं बघ का नाही, दोन तीन शिव्या भेटल्या तिने फेकून मारल्या अशा.
हा.